श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अवघ्या काही दिवसातच बाप्पांचं घरोघरी आगमन होणार आहे. सध्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे मोठ्या थाटामाटात आगमन झालेलं आहे. अनेक कार्यशाळांमध्ये गणपतीच्या मूर्त्यांना शेवटचं रंगकामसुद्धा चालू झालेलं आहे. यंदा गणेश चतुर्थीचा सण 7 सप्टेंबरला म्हणजे शनिवारी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपतीला विशेष महत्त्व आहे. कोणतंही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी आपण श्री गणेशाची पूजा करतो. गणेशाला विघ्नहर्ता म्हणूनही आपण ओळखतो. जर तुम्ही देखील पहिल्यांदाच बाप्पांची मूर्ती घरात बसवत असाल तर वास्तुशास्त्रानुसार काही नियम सांगितलेले आहेत आणि हे नियम आपण प्रत्येकाने पाळायला हवे. तर गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना गणेश मूर्ती नक्की कशी असावी, दिशा कोणती असावी, गणपतीचं आसन काय असावं, गणपतीची सोंड कोणत्या दिशेला असावी, गणपतीच्या मूर्तीमध्ये काही गोष्टी असणं आवश्यक आहे तर त्या कोणत्या गोष्टी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं श्री गणेशाच्या मूर्तीचा रंग कोणता असावा, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये गणपतीची मूर्ती किंवा मग फोटो ठेवताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सर्वात पहिली गोष्ट, मूर्तीची चुकीच्या ठिकाणी स्थापना होऊ नये यासाठी प्रयत्न करा. जर मूर्तीची चुकीच्या ठिकाणी स्थापना झाली तर अनेक संकटांना सामोरं जावं लागू शकतं. श्री गणेशाची मूर्ती ही वास्तूनुसार कोणत्या दिशेला असावी तर ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा पूर्व ईशान्य किंवा मग उत्तर दिशेला असायला हवी. गणपतीची मूर्ती घराच्या दक्षिण दिशेला कधीही लावू नये. त्याचबरोबर आपले जे शौचालय असतात, डस्टबिन असतात, स्टोर रूम असतात किंवा मग पायऱ्यांखाली अशा ठिकाणी गणपतीची स्थापना कधीही करू नका. या चार गोष्टी याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. ते म्हणजे दक्षिण दिशेला आपण गणपती बाप्पांची स्थापना करू नये, डस्टबिनजवळ, स्टोर रूमजवळ, शौचालयाजवळ आणि पायऱ्यांखाली गणपतीच्या मूर्तीची स्थापना करायची नाही. अशाच ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे जी जागा फ्रेश असेल, स्वच्छ असेल, सुंदर असेल आणि तिथे प्रसन्न वातावरण असेल. गणपती बाप्पांचं आसन कसं असावं? वास्तुशास्त्रानुसार हल्ली तर आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे आसन बघतो किंवा खूप वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन बघतो. आता डेकोरेशन करणं हा खरं तर ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण हल्लीच्या काळामध्ये ते जरा अति होतं आहे. आणि वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं असं आहे की वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती घरात आणत असताना ललितासनात बसलेल्या स्वरूपात असायला हवी. अशी मूर्ती शांततेचं प्रतीक दर्शविते. यामुळे घरात सुखसमृद्धीसुद्धा कायम टिकून राहते. त्याच्यानंतर गणपतीची सोंड कोणत्या दिशेला असायला हवी? वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती घरी आणताना त्याची सोंड कोणत्या दिशेला आहे हे लक्षात ठेवायला हवं. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची सोंड नेहमी डाव्या बाजूला झुकलेली असायला हवी. अशी मूर्ती नेहमी यश आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असते. आता नक्की उजव्या सोंडेचा गणपती आणि डाव्या सोंडेचा गणपती यांच्यामध्ये फरक काय आहे?
तर उजव्या सोंडेचा गणपती याचाच अर्थ दक्षिणाभिमुख मूर्ती होय. दक्षिण याचा अर्थ असा की उजवी बाजू किंवा मग दक्षिण दिशा, ही दिशा यमलोकाकडे नेणारी. तर उजवी बाजू सूर्यनाडीची असते. यमलोकाच्या दिशेला तोंड देण्याची ताकद या गणपतीमध्ये असते, म्हणजे उजव्या सोंडेच्या गणपतीमध्ये असते. त्याची सूर्यनाडी सुरू असल्याने तो तेजस्वीही तितकाच असतो. असं सांगतात की दक्षिणेला असलेल्या यमलोकात पापपुण्याचा लेखाजोखासुद्धा केला जातो, त्याच्यामुळे ही बाजू नकोशी असते. महत्त्वाचे म्हणजे दक्षिणाभिमुख गणपतीची पूजा नेहमी केली जात नाही. तसेच या गणपतीची पूजा करताना पूजाविधीचे सर्व नियम आपल्याला काटेकोरपणे पाळणं आवश्यक असतं. अभ्यासकांच्या मार्गदर्शनानेच या मूर्तीची उपासना केली जाते. म्हणून उजव्या सोंडेचा गणपती शक्यतो घरामध्ये आपण बसवत नाही. आता डाव्या सोंडेचा गणपती म्हणजे कुठला, तर वाममुखी गणपती. वाम याचा अर्थ डावी दिशा किंवा मग उत्तर बाजू. डावी बाजू ही उजव्या बाजूच्या विरुद्ध दिशेस येते. डाव्या बाजूला चंद्रनाडी असते, ती शीतलता देत असते. उत्तर बाजू ही अध्यात्माला पूरक असते, त्यामुळे वाममुखी गणपती पूजेसाठी ठेवण्यास प्राधान्य दिलं जातं. या गणपतीची मात्र नियमित पूजा केली जाते. डाव्या सोंडेच्या गणपतीसाठी कुठलेच विशेष नियम नसतात, त्यामुळेच घरी गणपतीची प्रतिष्ठापना करीत असताना डाव्या सोंडेची मूर्ती आणावी, म्हणजे त्यांची पूजा करणं हे आपल्याला झेपेल. आता हे झालं की कोणत्या सोंडेचा गणपती आपण घरी आणावा. त्याच्यानंतर नक्की गणपतीची मूर्ती जी आहे त्याचे चरण कसे असावेत, बोटे कसे असावेत, अंगठे कसे असावेत. तर बघा, वास्तुशास्त्रानुसार गणपतीच्या डाव्या हातामध्ये मोदक असायला हवा, तर त्याच्या चरणाजवळ मूषक म्हणजे त्याचं वाहन असायला हवं. उजव्या हाताची 3 बोटे उघडी आणि पहिलं बोट अंगठ्याला स्पर्श करणारं असावं, अशी गणपतीची मूर्ती असायला हवी. त्याचनंतर गणपतीच्या मूर्तीचा रंग कोणता असायला हवा? शास्त्रानुसार गणपतीची मूर्ती ही पांढरा रंग किंवा मग शेंदूर असायला हवा, शेंदूर रंग असायला हवा. पांढरा रंग नेहमी जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करतो, तर शेंदूर रंग हा आत्मविकासासाठी आणि इच्छापूर्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याच्यामुळे तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना तुम्ही या दोन गोष्टींचा विचार करा की त्यांचा रंग जो आहे तो पांढरा किंवा मग शेंदूर कलर जो असतो तर तसा असायला हवा. तुम्ही शक्यतो पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती निवडा, कारण ही शांतता, समृद्धी देण्यासाठी योग्य मानली जाते. तुम्ही पांढऱ्या गणेशाच्या रंगाच्या प्रतिमा देखील निवडू शकता. पांढरा गणेश संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करतो. ज्यांना स्वतःच्या भरभराटीची इच्छा आहे त्यांनी घरासाठी शेंदूर रंगातील गणेश मूर्तीची निवड करावी. नेहमी लक्षात ठेवा की देवतेची पाठ ही घराच्या बाहेरील बाजूसच असली पाहिजे. सहसा भगवान गणेशाला लाल किंवा पिवळे कपडे घातलेले चित्रित केले जाते. गणेशाचा रंग त्याच्या सोनेरी रूपात दर्शविला जातो. अशा मूर्ती देखील खास ठरतात. पूजेसाठी आपल्या सामर्थ्याप्रमाणे सोने, चांदी अथवा माती यांची मूर्ती आपण बनवून घ्यावी. या व्यतिरिक्त अन्य वस्तूंपासून मूर्ती बनवणे शास्त्रानुसार अयोग्य मानलं जातं.
मूर्ती आणत असताना ती नक्की किती उंचीची असावी? तर 1 ते 1.5 फुटांपेक्षा जास्त जास्त मोठी मूर्ती नसावी. मूर्तीमध्ये एकदंत, चतुर्भुज, पाश, अंकुश धारण केलेली अशी मूर्ती असावी. एका हातामध्ये मोदक आणि दुसरा हात हा वरमुद्रेत असावा. पाटावर सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम असते. म्हणून नेहमी घरासाठी जर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घेत असाल तर ती पाटावरती बसलेली किंवा सिंहासनावर बसलेलीच घ्या. गणेश मूर्तीची शरीरयष्टी बदल करणे योग्य नाही. चित्रविचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नका. गणपतीची सोंड ही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपतीच्या उपासनेमध्ये कडक सोवळ्याची आवश्यकता असते, हे आपल्या सर्वांना अगोदरच सांगितलेलं आहे. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असेल तर अशी घ्या. मूर्ती कुठेही भंगलेली नसावी, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. आणि त्याचबरोबर शिवपार्वतीसोबत बसलेली गणपतीची मूर्तीसुद्धा या पूजेसाठी निषिद्ध मानली जाते. तर या सर्व गोष्टींची काळजी घेऊन आपण गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये करायची आहे. भरपूर जणांनी मूर्तींच्या ऑर्डर द्यायला सुरुवात केलेली असेल आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ही लगबग सुरू झालेली असेल. तर ही सर्व लगबग करत असताना या गोष्टी तर चुकणार नाही ना, याच्याकडे नेहमी लक्ष द्या. कारण तुम्ही बाकीच्या गोष्टी कितीही केल्या तरी ती मूर्ती योग्य पद्धतीने घरी येणं आणि योग्य सोंडेची, योग्य दिशेची, योग्य गोष्टी असणारी मूर्ती घरी येणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे या गोष्टींकडे लक्ष द्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल तर इतरांसोबतसुद्धा नक्की शेअर करा. धन्यवाद.